नमस्कार सर्व शेळीपालक बंधू भगिनींना माझा नमस्कार. सर्व यूट्यूब फॅमिलीला पण माझा नमस्कार. सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, दुपारचे 2-2:30 वाजलेत आणि आपल्या शेळ्या कशा मस्त निवांत बसल्यात बघा, खूप निवांत बसलेले आहेत. सकाळी आपण चारून आणल्यात, आता 3 वाजता सोडायच्या आहेत आपल्याला. कोण उन्हात बसलंय, कोण सावलीला बसलंय आणि सावली वगैरे भरपूर आहे, झाड आहे, बाबळी आहे, त्याच्यामुळं ज्याला वाटेल ते मस्त मजेत अगदी स्वस्तमध्ये बसलेले आहेत. तर बघा, सर्व शेळ्या कशा बसल्यात मस्त. आणि आजचा आपला विषय आहे शेळीपालनासंबंधित. तर विषय असा आहे की शेळ्यांची लागड ही कधी करायला पाहिजे आणि ती लागड जर वेळेमध्ये जर केली तर खूप फायद्याचं होतं मित्रांनो, काही त्रास होत नाही. त्याच्यामुळे शेळ्यांची लागवड ही वेळेमध्येच व्हायला हवी, कारण कसं वेळेमध्ये जर नाही झाली तर मग पुढे त्रास होतो. तर आता ती लागवड कशी करायला पाहिजे, मेल कशा पद्धतीचा पाहिजे, कधी शेळ्यांची लागवड व्हायला पाहिजे. तर साधारणपणे आपली शेळी वेल्याच्या नंतर 2-2.5 महिन्यामध्ये आपली शेळीची लागवड झालीच पाहिजे. शेळीची डिलेवरी झाल्याच्या नंतर 2-2.5 महिन्यामध्ये शेळीची लागवड होणं खूप गरजेचं आहे. जरी शेळी हिटवर येत नसेल तर अशा वेळेस काय करायचं, आपल्याकडं जो मेल आहे तो मेल एक 8-10 दिवस, 15 दिवस, 20 दिवस आपल्या शेळ्यांच्या खांडामध्ये सोडून द्यायचा आहे. आणि 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस तो मेल आपण जर शेळ्यांच्या खांडामध्ये जर सोडला तर त्या मेलच्या अनुषंगाने सर्व शेळ्या हिटवर येतात आणि हिटवर आल्या की बरोबर एक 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 शेळीची आपल्याला लागवड होऊन जाते आणि काही प्रॉब्लेम येत नाही. तर खूप गरजेचं आहे, 2-2.5-3 महिन्यामध्ये शेळीची लागवड झालीच पाहिजे.
कारण कसं 2.5-3 महिन्यामध्ये शेळीची लागवड झाली म्हणजे तिचं पिल्लू अगोदरच्या वेताचं तिचं पिल्लू ते 2-2.5-3 महिन्याचं झालेलं असतं आणि शेळीची लागवड झाल्याच्यानंतर ते 2 महिने शेळीला पिऊ शकतं. म्हणजे असं त्याला 5 महिने दूध शेळीचं मिळणार आहे आणि 5 महिन्यामध्ये शेळीचं पिल्लू खूप छान मस्त विक्रीसाठी येतं. बरोबर आहे का नाही? तर 5 महिन्यामध्ये जर ते शेळीचं पिल्लू जर विक्रीसाठी येत असेल, 5 महिने जर त्याला दूध जर शेळीचं भेटलं तर ते विक्रीसाठी येतं. आणि 2 महिन्याच्या नंतर शेळीची लागवड झाल्याच्यानंतर 2 महिन्याच्या नंतर ते पिल्लू आपण विकून टाकतो किंवा त्याला प्यायचं बंद करतो. आणि अशा वेळेस ते शेळीचं पिल्लू आपण दूध प्यायचं बंद करायचं आहे 2 महिने शेळीला झाल्याच्यानंतर. तर चला आपण आता मेल कशा पद्धतीचा असावा. तर शेळ्यांची लागवड करताना मेल हा साधारणपणे 1-1.5 वर्षाचा पुढचा असावा. शेळ्याची लागवड करताना मेल हा 1-1.5 वर्षाच्या पुढचा असावा. कारण का, तर त्याचं तुम्हाला कारण सांगतो. त्याच्या आतला जर मेल असेल तर तो कवळा मेल असतो आणि त्याच्यापासून जी उत्पत्ती तयार होते ती चांगल्या क्वालिटीची होत नाही, कारण त्याचं ते ब्रीड चांगलं तयार झालेलं नसतं आणि मग अशा वेळेस क्वालिटी चांगली येत नाही. 1-1.5 वर्षाच्या पुढचा जर मेल असेल तर तो पूर्ण भरात आलेला असतो आणि लागवडीसाठी तो योग्य असतो. तर असं माझ्याकडून सुद्धा 1-2-3 वेळा असा फॉल्ट झालेला आहे. माझा मेल पण खूप चांगला होता, शेळ्या पण खूप चांगल्या होत्या, पण मिस्टेक अशी झाली की मी एक 10 महिन्याचा, 10-11 महिन्याचाच मेल असेल माझा आणि त्या 10-11 महिन्याच्या मेल पासून मी शेळ्यांची लागवड केली. तर तो 10-11 महिन्याचा मेल असल्यामुळं काय असा प्रॉब्लेम झाला की शेळ्या लागवडीच्या नंतर 2-2.5 महिन्यात 3 महिन्यात बऱ्याचशा शेळ्यांचं फेल झाल्या. म्हणजे शेळ्या गाभडल्या जवळजवळ माझ्या 5-6 शेळ्या गाभडल्या, 6-7 शेळ्या गाभडल्या. मेल एक 9-10 महिन्याचा असेल तर तो कवळा मेल होता आणि त्यामुळे तो असा फॉल्ट झाला. त्या शेळ्या त्याच्याकडून 9-10 शेळ्या गाभडल्या गेल्या. तर मी बऱ्याच ठिकाणी चौकशी केली, डॉक्टरला बोललो तर डॉक्टर म्हटले मेल जर कमी वयाचा जर असेल, तो पूर्ण भरात जर आलेला नसेल तर हा प्रॉब्लेम येऊ शकतो.
म्हणून माझ्या ते लक्षात आलं की कवळा मेल हा शेळ्यांना लावू नये. कमीत कमी एक दीड वर्षाच्या पुढचाच मेल असावा. 1.5 वर्षाच्या पुढचा मेल जर असेल तर तो पूर्ण भरात आलेला मेल असतो आणि त्याच्याकडून जर तुम्ही शेळ्या जर भरल्या तर शक्यतो प्रॉब्लेम येत नाही. आणि मग नंतर मी काय केलं, तोच माझा मेल 1.5 1.75 वर्षाचा झाल्याच्या नंतर त्याच शेळ्या, ज्या शेळ्या त्याच्याकडून गाभडल्या होत्या त्याच शेळ्या त्या मेलकडून मी भरल्या. 1-1.5 वर्षाचा मेल झाल्याच्या नंतर तर तुम्हाला सांगतो, आज त्याचे पिल्ले, त्याच्या पोटचे पिल्ले इतके उत्तम क्वालिटीचे पिल्ले झालेले आहेत, खूप छान सुंदर पिल्ले झालेले आहेत. आणि एक एक पिल्लू होतानाच एका एका शेळीला 2-2 3-3 पिल्ले झाले बघा. 3-3 पिल्ले त्याच मेलच्या पोटचे झाले. आणि सुरुवातीला ज्यावेळेस मी भरल्या त्यावेळेस कुणाला एक झालं, कुणाचं कुपोषित झालं, कुणाचं झाल्याच्या नंतर लगेच गेलं. म्हणजे असा प्रॉब्लेम तो कवळा असताना मेल लावल्यामुळं असा प्रॉब्लेम माझ्या गोठ्यामध्ये आलेला आहे. जेणेकरून तुमच्याही गोठ्यामध्ये असा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून मी तुम्हाला सतर्कतेचा इशारा देत आहे. तर मग नंतर मी त्या मेलकडून आता त्या जवळजवळ माझ्या 9-10 शेळ्या त्या मेलकडून खाली झाल्यात. ज्या शेळ्या त्या मेलकडून लावल्या होत्या गेल्या वेळेस, त्यावेळेस त्या शेळ्या त्या मेलकडून गाभडल्या होत्या, त्या शेळ्या आता त्या मेलच्या पोटून पिल्ले झालेले आहेत. तर ते पिल्ले एकदम उत्तम क्वालिटीचे पिल्ले आहेत. तर चला ते पिल्ले पण तुम्हाला मी दाखवतो. खूप छान सुंदर असे पिल्ले झालेले आहेत. आणि माझा तो शिरोईचा मेल होता आणि मी नंतर ज्यावेळेस त्याच्याकडून लागवड केली त्यावेळेस तो 1.5 वर्षाच्या पुढे गेला होता. म्हणजे त्यांनी दात वगैरे लावले होते आणि तो पूर्ण भरात आलेला मेल होता. आणि पूर्ण भरात आलेला मेल असल्यामुळे त्याच्यापासून खूप उत्तम उत्तम क्वालिटीचे पिल्ले तयार झालेले आहेत. आणि हे पहा, ते पिल्ले तुम्हाला मी दाखवतात हे आता खूप सुंदर असे पिल्ले झालेले आहेत. तर हा फॉल्ट होऊ शकतो, तुम्ही पिल्ले बघू शकता. हे पहा, हे पिल्ले आहेत. हे पिल्ले त्याच मेलकडून आपण तयार केलेले आहेत. बघू शकता, खूप सुंदर असे पिल्ले झालेले आहेत. शिरोईचा मेल होता आपला, बघा खूप छान उत्तम क्वालिटीचे पिल्ले आहेत. आणि हा प्रॉब्लेम कवळा मेल असल्यामुळे झाला होता त्यावेळेस, आणि आता त्याच मेलकडून आपण ह्या शेळ्या लावलेल्या आहेत. तर बघू शकता, खूप सुंदर असे पिल्ले आहेत. तर असा फॉल्ट, असा अनर्थ शेळीपालनामध्ये जर टाळायचा असेल तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने शेळ्यांची लागवड करू शकता. बघू शकता, हे पिल्ले खूप खूप सुंदर पिल्ले आहेत.
बघा, उत्तम क्वालिटीचे पिल्ले झालेत आणि होताना 4-4, 5-5 किलोचं, 6-6 किलोचं एक एक पिल्लू झाले आणि ब्रीड चांगला असल्यामुळं एका एका शेळीला 3-3 पिल्ले झाले. तर हा केवळ ब्रीडचाच फायदा आहे, कारण ज्यावेळेस आपण शेळी भरतो त्यावेळेस तो ब्रीड म्हणजे तो मेल हा खूप चांगल्या उत्तम क्वालिटीचा असणं गरजेचं आहे. तो जर चांगल्या उत्तम क्वालिटीचा जर मेल असेल तर कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. बघा, होणाऱ्या जी उत्पत्ती असते त्याच्यापासून होणाऱ्या उत्पत्तीला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही आणि खूप सुंदर असे पिल्ले होतात. तर हे माझ्या गोट फार्ममधलं ज्वलंत उदाहरण आहे. तर अशा पद्धतीने जर आपण शेळीपालन करत असेल तर मेलचा वापर करताना मेल हा चांगल्या क्वालिटीचा असावा आणि तो पूर्ण भरात आलेला असावा. 1.5-2 वर्षाचा मेलपासून जर शेळ्यांची आपण जर लागवड जर केली तर खूप छान उत्तम क्वालिटीचे पिल्ले होतात. त्याच्यामुळे असे जर लहान सहान गोष्टीवरती आपण लक्ष देऊन जर काम केलं शेळीपालनामध्ये तर नक्कीच शेळीपालन व्यवसाय हा सक्सेस होत आहे. ठीक आहे, असो, आपण दिलेली माहिती कशी वाटली व्हिडिओमध्ये नक्की सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे. आणि जे कोणी नवीन आपला व्हिडिओ पाहत आहेत तर त्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.